मित्रांनो नमस्कार. लाईफ कॅटलिस्टच्या या व्हिडिओ चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अजूनही आमचे व्हिडिओज थोडेसे इरेग्युलर आहेत आणि त्याचं कारण हे आहे की आमच्या ऑफिसचं काम सुरू आहे, आवाज जोरात सुरू असतो आजूबाजूला, तुमचं ऐकताना गैरसोय होऊ नये ही इच्छा आहे. मित्रांनो, मी मागे एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याचा आवाज व्यवस्थित नव्हता हे मला नंतर लक्षात आलं. कोल्हापूरच्या आपल्या एका या यूट्यूब चॅनलच्या सबस्क्रायबरनी त्यांनी हे निदर्शनास आणून दिलं आणि मी त्यांचे खरंच आभार मानतो त्याबद्दल. मित्रांनो, मला आजकाल जे फोन येतात किंवा जे संपर्क साधला जातो त्यावर एक गोष्ट सांगितली जाते की तुम्ही आमचे प्रॉब्लेम्स आम्हाला सहज भाषेत सांगतायत. लाईफ कॅटलिस्टचा उद्देशच हा आहे की आम्हाला फारशा पुस्तकी संकल्पना तुमच्यासमोर मांडायच्या नाही आहेत. इंग्लंड अमेरिकेमध्ये व्यवसायात काय चाललंय ते तुम्हाला सांगायचं नाही आहे. तुमच्या व्यवसायामध्ये तुमच्या तिथे काय प्रॉब्लेम्स आहेत त्याविषयी आपण काय करू शकतो हे हे आमचा इंटरेस्ट आहे मित्रांनो. त्यामुळेच आम्ही आमचे वर्कशॉप्स घेत असतो, त्यामुळेच आमचे आम्ही ट्रेनिंग्स घेत असतो आणि हे व्हिडिओ सिरीज पण त्यासाठीच आहे. मित्रांनो, एक विषय मला तुमच्याशी आज मांडायचा आहे आणि तो विषय असा आहे की व्यवसाय बरेचसे जण निर्माण करतात ना, त्याच्यामध्ये तो व्यवसाय सुरू अगोदर करतात. सुरू करत असताना एक प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस डोक्यात असते, पण त्यांना व्यवसाय करायचा याची क्लॅरिटी नसते. त्यांना फक्त काहीतरी सुरू करायचं असतं आणि मग ते सुरू करून देतात. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की तुम्ही व्यवसाय सुरू करता त्यावेळेस मुळात व्यावसायिक नसता, तुम्हाला काहीतरी सुरू करायचं असतं. का सुरू करायचं आहे, कशासाठी सुरू करायचं आहे, किती वर्षामध्ये कुठे जायचं आहे, ध्येय काय, धोरण काय, नेमकं अचीव काय करायचं याची कुठेच क्लॅरिटी नसते. फक्त ज्याला म्हणूया ना जुनून. म्हणजे विचार करा, एखादा व्यक्ती जर गावाला जायचं असं त्यांनी ठरवलं, बॅग भरली, चांगले कपडे टाकले आणि निघाला कुठेतरी जायचंय म्हणून, तर तो कुठे पोहोचेल? आपण काही कोलंबस नाही आहोत मित्रांनो, कुठेतरी जाऊन पोहोचणार आणि त्याचा शोध लागला म्हणून सांगणार. ते दिवस संपले. आपण आपल्या व्यवसायात असं करू शकत नाही. बरं, बरेचसे जण म्हणतात की आम्ही हळूहळू शिकू. बरं ठीक आहे, तुम्ही हळूहळू शिकणार, पण त्याची कॉस्ट काय? त्याची कॉस्ट तुमचं स्वतःचं वैयक्तिक जीवन आणि तुमचा व्यवसाय ह्या दोघांनाही भरावे लागते. कारण या दोन्ही गोष्टी स्टेकवर लागतात. तुमचं कुटुंब स्टेकवर लागतं, हा पण भाग वेगळा. त्यामुळे व्यवसाय सुरू करण्या अगोदर तुम्ही हे ठरवायला हवं की मला व्यावसायिक होणं आवश्यक आहे अगोदर. You need to be entrepreneur first. तो माइंडसेट तुम्हाला अगोदर डेव्हलप करता आला पाहिजे की मला व्यवसाय करायचा, माझा व्यवसायाचं ध्येय धोरण काय असेल, कुठे जायचं आहे, किती वर्ष मला कुठे पोचायचं आहे, मी माझ्या बिझनेसमधून सिस्टम बेस्ड बिझनेस उभा करून मी कसा स्वतः हळूहळू मोकळा होईल, हे तुम्हाला ठरवावं लागेल मित्रांनो.
अन्यथा अन अनेक बिझनेस सुरू होतात, काही वर्ष स्ट्रगल करतात, काही दिवसानंतर बंद होऊन जातात. मग ते आले किती गेले किती याची खिजगणती राहत नाही. मला तुम्ही त्यामध्ये नसावेत अशी माझी मनोमन इच्छा आहे. लाईफ कॅटलिस्टची कमिटमेंटच ती आहे. आम्हाला तुम्ही त्यामध्ये नको आहात. तुम्ही आणि तुमचं कुटुंब अत्यंत सुखी समृद्ध झालं पाहिजे, कारण एक व्यावसायिक उभं राहणं ही समाजाच्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट आहे. कारण तो नोकरी देणार आहे, तो स्वप्न बघणार आहे, त्याला समाजासाठी काहीतरी करायचं असतं. भले तो बोलून दाखवत नसेल, व्हॅल त्याला तसं व्हॉइस नसेल, पण तो इनडायरेक्टली तेच करत असतो. असंख्य लोकांची नोकरी, घर चालण्या चालवण्याची कॅपॅसिटी त्याच्यामध्ये असते. तो स्वतःच जर गेला तर त्याच्यासोबत असंख्य कुटुंब उद्ध्वस्त होतात. त्यामुळे व्यवसाय व्यावसायिकासारखा करायचा असेल तर पहिले ध्येय धोरण ठरवा. मला नेमकं काय अचीव करायचं हे ठरवा, मी कसं करणार आहे हे ठरवा, मला लोक किती लागणार आहेत, मला स्ट्रे सिस्टम्स कुठल्या लागणार आहेत, माझं स्वतःचं ट्रेनिंग काय घेणं आवश्यक आहे, माझ्या व्यवसायाला कशा कशाची गरज आहे, हे तुम्हाला समजायला हवं मित्रांनो अगोदर. अन्यथा पैसे आणि वेळ गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला दोन्ही गोष्टी गेलेल्या आहेत. पैसा परत कमवता येईल, वेळेचं काय करणार, वेळ तर निघून जाईल ना. तोपर्यंत तुमची मुलं पण तुमच्यासोबत राहणार नाही, ती पण म्हणतील की नको, व्यवसाय करायला नको. तुमची दुसरी पिढी जर नाही आली, मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालेलोच, तर तुमचे हाल होणार आहे फिक्स आहे. त्यामुळे विचार करा मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुम्हाला केवळ तुम्हाला अंतर्मुख करण्याकरता टाकतोय. तुम्ही व्यावसायिक म्हणून तुमच्या व्यवसायाची सुरुवात जर केली नसेल तर किती स्ट्रगल कराल. माझे मागचे सगळे व्हिडिओज त्याच्या संदर्भातच आहेत. इथून पुढे पण मी सिस्टमॅटिकली याच विषयावर व्हिडिओ टाकणार आहे. थोडंसं व्यावसायिक होण्याच्या दृष्टीने स्वतःचं तयारी सुरू करा. स्वतःला हे सांगा की मी माझ्या व्यवसायाच्या ठिकाणी व्यवसाय करायला जातोय, वेळ घालवायला नाही, कुठेतरी एका चांगल्या केबिनमध्ये बसायला नाही, टाइमपास करायला नाही, किंवा मी काहीतरी सुरू केलं आता जावंच लागेल म्हणून नाही. व्यवसायाच्या ठिकाणी व्यवसायासाठी जा मित्रांनो. नमस्कार.